नमस्कार गझल रसिक हो. आज सात एप्रिल दोन हजार चोवीस, एक रविवार एक गझल या उपक्रमाचा आज दोनशेवा भाग सादर करतो. हा दोनशेवा भाग सादर करत असताना मनात अनेक प्रकारच्या भावना उचंबळून येत आहेत आणि दोन वर्ष दोन महिन्यानं या उपक्रमाला चार वर्ष सलग पूर्ण होत आहेत. आज एक रविवार एक गझलचा सलग दोनशेवा भाग या ठिकाणी सादर करतोय. या सादर करण्यामध्ये खरी ऊर्जा, खरी प्रेरणा जर कोणाची असेल तर तुम्हा सर्व रसिकांची आहे. आपण रसिकांनी दिलेली दाद, प्रत्यक्ष फोनवरून, व्हॉट्सॲपवरून, सोशल मीडियावरून आपण दिलेली सातत्यपूर्ण दाद आणि त्याचबरोबर हा उपक्रम सातत्यपूर्ण ठेवण्यासाठी मी केवळ निमित्त मात्र आहे. मी गझला लिहितो, गझला वाचतो, पण सलग दोनशे रविवार हे आज तागायत आणि इथून पुढेही मी असेपर्यंत होईल की ह्या सातत्यामध्ये माझा मुलगा प्रत्युष याचं योगदान अतिशय मोठं आहे. तो इचलकरंजीत असो, पुण्यात असो, नाशिकमध्ये असो, कुठेही असो, पण आवर्जून वेळ काढून शूटिंग करतो. शूटिंग केल्यानंतर त्याचं एडिटिंग करतो, परत ते यूट्यूबवर टाकतो. त्यामुळे ह्या द्विशतकी हा जो काही सगळा प्रवास आहे, हे की जे काय द्विशतक झालेलं आहे, त्याच्यामध्ये प्रत्युषचं योगदान हे फार महत्त्वाचं आहे, अतिशय महत्त्वाचं आहे. त्यामुळं मी या माझ्या चिरंजीवाला मनापासून धन्यवादही देतो आणि तुम्हा सर्व रसिकांनाही मनापासून धन्यवाद देतो की तुम्ही गेले दोनशे रविवार सततपणानं मला ऐकत आहात, प्रोत्साहन देत आहात. तर या दोनशेव्या भागामध्ये आपणा सगळ्यांचं पुन्हा एकदा मी मनपूर्वक या ठिकाणी स्वागत करतो आणि भाग दोनशेवा आहे त्यामुळं गझल सादर करतोय. गझलेचं नावच भाग दोनशे असं आहे. भाग दोनशे. बघता बघता भाग दोनशे झाले गजले, बघता बघता भाग दोनशे झाले गजले, श्रेय तुझे पण मला बाळसे आले गजले. बघता बघता भाग दोनशे झाले गजले, श्रेय तुझे पण मला बाळसे आले गजले. अभ्यंगाची अन उठण्याची गरज कुणाला, अभ्यंगाची अन उठण्याची गरज कुणाला, सुरात तुझिया माझे मी पण न्हाले गजले. अभ्यंगाची अन उठण्याची गरज कुणाला, सुरात तुझिया माझे मी पण न्हाले गजले. या शब्दांना उगाच नाही अर्थ लाभला, या शब्दांना उगाच नाही अर्थ लाभला, मीच हालाहल अमृत समजूत प्यालो गजले.
या शब्दांना उगाच नाही अर्थ लाभला, मीच हलाहल अमृत समजत प्याले गझले. अथांगतेला तशी तुझ्याही सीमा नाही, अथांगतेला तशी तुझ्याही सीमा नाही, सागर सरिता तुझ्या पुढती नाले गझले. अथांगतेला तशी तुझी या सीमा नाही, सागर सरिता तुझ्या पुढती नाले गझले. आयुष्याचा शांतपणाही भळभळणारा, आयुष्याचा शांतपणाही भळभळणारा, उरी किती तू झेललेस हे भाले गझले. आयुष्याचा शांतपणाही भळभळणारा, उरी किती तू झेललेस हे भाले गझले. शब्दांपोटी अर्थगर्भशा भावभावना, शब्दांपोटी अर्थगर्भशा भावभावना, तुझ्या कुशीतच शेर नव्याने व्याले गझले. शब्दांपोटी अर्थगर्भशा भावभावना, तुझ्या कुशीतच शेर नव्याने व्याले गझले. मी दूताच्या कधी सोंगट्या टाकत नाही, मी दूताच्या कधी सोंगट्या टाकत नाही, हार जितीचा खेळ तुझ्याशी चाले गझले. मी दूताच्या कधी सोंगट्या टाकत नाही, हार जितीचा खेळ तुझ्याशी चाले गझले. गझल विधा ही माझ्यासाठी साकी आहे, गझल विधा ही माझ्यासाठी साकी आहे, मग विसळत मी बसू कशाला प्याले गझले. गझल विधा ही माझ्यासाठी साकी आहे, मग विसळत मी बसू कशाला प्याले गझले. पाय छाटणी करण्यासाठी प्रयत्न झाले, पाय छाटणी करण्यासाठी प्रयत्न झाले, अखेर उंची मान्य कराया आले गझले. अखेर उंची मान्य कराया आले गझले. मला भटांनी सांगितलेले तुला लिहाया, मला भटांनी सांगितलेले तुला लिहाया, आयुष्याचे माझ्या सार्थक झाले गझले. आयुष्याचे माझ्या सार्थक झाले गझले. पसाऱ्यात या हरवायाची भीती वाटते, पसाऱ्यात या हरावयाची भीती वाटते, म्हणून तुझला धरून जगणे चाले गझले. मला भटांनी सांगितलेले तुला लिहाया, आयुष्याचे माझ्या सार्थक झाले गझले. पसाऱ्यात या हरबायाची भीती वाटते, म्हणून तुझला धरून जगणे चाले जगले गजले. मरून म्हणून तुझला धरून जगणे चाले जगले जग गजले. बघता बघता भाग दोनशे झाले गझले, बघता बघता भाग दोनशे झाले गझले. श्रेय तुझे पण मला बाळसे आले गझले, श्रेय तुझे पण मला बाळसे आले गझले. धन्यवाद. पुन्हा एकदा या दोनशेव्या भागामध्ये आपणा सगळ्यांना मनापासून मी धन्यवाद देतो. धन्यवाद.